समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिरुद्ध कुलकर्णी, संचालक, अश्वमेध ऑटोमोबाईल्स, भुसावळ.
सर्व नागरिकांना उत्स्फूर्त पद्धतीने स्वतः येऊन सदस्य होत आहेत.
तर माझ्या 4 या 5 प्रभागमध्ये दोन कॅम्प आहे, तर स्वतः नागरिक येत आहे आणि ते नोंदणी करून घेत आहे.
महाराणा प्रताप चौकामध्ये घेत आहोत. नागरिकांचा चांगला उत्स्फूर्त इथे असा प्रतिसाद मिळत आहे.
जो टारगेट है 50,000 60,000 प्लस का, हम लोग ट्राई कर रहे हैं कि भाई हम लोग उसको क्रॉस करेंगे और जनता जनार्दन का हमें बहुत अच्छा प्रोत्साहन मिल रहा है.
आम्ही किमान 50,000 लोकांचं या पक्षाच्या याच्यामध्ये त्याचा प्रवेश निश्चित करणार आहोत.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
अभियान बहुत जोर से चालू है, लोगों का प्रतिसाद बहुत अच्छे से मिल रहा है और हम लोगों ने पूरे भुसावल तालुका में हमारा जो टारगेट है 50,000 60,000 प्लस का, हम लोग ट्राई कर रहे हैं कि भाई हम लोग उसको क्रॉस करेंगे और जनता जनार्दन का हमें बहुत अच्छा प्रोत्साहन मिल रहा है. और हम लोग पिछले टाइम भी हमारा अभियान बहुत जोर से हुआ था, उसमें भी हम लोग ने जो अभी विधानसभा हुई है आपने देखा ही है, वैसे हमारा जो टारगेट दिया है हम लोगों को ऊपर से महाराष्ट्र लेवल से ये 60,000 70,000 का हम लोग पूरा करने की कोशिश कर रहे हैं.
संपूर्ण शहरभर भारतीय जनता पक्षातर्फे माननीय नामदार संजयभाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सदस्यता मोहीम जोरदार सुरू आहे. प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही सांगितल्याप्रमाणे 4 ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहोत आणि जे उद्दिष्ट पक्षाने आम्हाला दिलेलं आहे त्यापेक्षा जास्तचं उद्दिष्ट आम्ही या भुसावळ विधानसभा मतदारसंघात करणार आहोत. आणि भारतीय जनता पक्षाच्या या परिवारामध्ये अधिकाधिक लोक सामील होत आहे आणि लोक स्वयंस्फूर्तीने इथं नोंदणी करत आहेत.
भुसावळकर किती टार्गेट असेल?
आम्ही किमान 50,000 लोकांचं या पक्षाच्या याच्यामध्ये त्याचा प्रवेश निश्चित करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीतर्फे संपूर्ण भारतामध्ये नोंदणी अभियान चालू आहे आणि इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे.
सर्व नागरिकांना उत्स्फूर्त पद्धतीने स्वतः येऊन सदस्य होत आहेत. भुसावळ शहरातून आमचा टार्गेट 70,000चा आहे आणि निश्चितच या 8 दिवसामध्ये आम्ही तो टप्पा पार करू.
ते भाजप नोंदणी अभियानचा जो कार्यक्रम घेतलेला आहे, या आपल्या भुसावळ तालुक्यामध्ये, भुसावळ शहरमध्ये आम्ही स्वतः आणि तालुक्यामध्ये 70,000चा टार्गेट दिलेले आहे. तरी नागरिकांनी उत्सुकतेने नोंदवून येतं. माझ्या 4 या 5 प्रभागमध्ये दोन कॅम्प आहे, तर स्वतः नागरिक येत आहे आणि ते नोंदणी करून घेत आहे आणि हे एक एक सदस्याला आणून आम्ही नोंदणी करून घेऊ.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज इथे सदस्यता नोंदणी अभियान प्रभाग क्रमांक 4 व 5 म्हणून आम्ही या महाराणा प्रताप चौकामध्ये घेत आहोत. नागरिकांचा चांगला उत्स्फूर्त इथे असा प्रतिसाद मिळत आहे आणि जास्तीत जास्त कशी सदस्य संख्या वाढवता येईल त्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ माननीय सौ पूजा राजू सूर्यवंशी व समस्त सूर्यवंशी परिवार भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार भुसावळ.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री दामोदर राजपूत व समस्त राजपूत परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक ॲडव्होकेट कैलास लोखंडे व समस्त लोखंडे परिवार, भुसावळ.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.